शालेय पोषण आहाराचा आढावा घेण्यास निमित्तानं इथं बैठक बोलवलेली आहे. त्या निमित्तानं का असेना तुम्ही या ठिकाणी परिपाठा पाठ परिपाठाच्या वेळेलाच तुम्ही या ठिकाणी उपस्थित राहिलात, त्याबद्दल मी सर आणि आमच्या परिपाठाचं ऑब्झर्वेशन करून या ठिकाणी जे तुम्ही समीक्षा केलात, खरोखर कौतुकास्पद अशी समीक्षा तुम्ही केलात. खरोखर तुमच्या त्या शब्दांचे मी आभार मानतो. उस्ताद सर असू दे किंवा गावडे सर, अशाच प्रकारे परिपाठ यापुढे सुद्धा आमचा परिपाठ होत राहील सर, असं मी तुम्हाला वचन देतोय. आणि आम त्यासाठी आमचे नाईक सर जे आहेत यांनी या परिपाठासाठी आजच नव्हे किंवा प तपासणी आहे म्हणूनच नव्हे, तर ते नेहमी अशा पद्धतीनं जो जो कार्यक्रम असेल त्या त्या कार्यक्रमाचं नियोजन त्यांच्याकडेच असतं आणि ते स्वतः करतात. फक्त आम्हाला विचारतात, सर मी असं करू काय, विचारल्याशिवाय करत नाही, करू काय, आणि सर करा की, त्याला फक्त आम्ही साथ देतो आणि तेच पा परिपाठाचं किंवा असो किंवा इतर कार्यक्रमाचं नियोजन करत असतात सर. तुम्ही आलात, आमच्या पाठाचं निरीक्षण केलात, त्याबद्दल पुन्हा एकदा मी तुमचे आभार मानतो आणि या ठिकाणी मी थांबतो. धन्यवाद.